प्रहार miltry स्कूल, रवी नगर येथे राखी अर्पण कार्यक्रम अत्यंत उत्साहात, देशभक्तीने भरलेल्या आणि भावनिक वातावरणात साजरा करण्यात आला. देशांच्या सीमावर सजग असलेल्या वीर जवानांना प्रेम, आदर आणि कृतज्ञतेचा संदेश देत विद्यार्थ्यांनी स्वतः तयार केलेल्या राख्यांचे अर्पण केले. या अनोख्या उपक्रमाने रक्षाबंधनाच्या सणाला एक राष्ट्रीय आणि संवेदनशील परिणाम प्राप्त करून दिले. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून लेफ्टनंट कर्नल चेतन आनंद तसेच CP and Berar education अंतर्गत येणाऱ्या MBA डिपार्टमेंटचे श्री शरदचंद्र भावे यांनी या कार्यक्रमाला विशेष उपस्थिती दर्शवली. त्यांच्याकडे nagpurमधील तसेच प्रहार miltry स्कूल, रवी नगर यांच्यासह एकूण 25 शाळांमधून संकलित झालेल्या तब्बल 1.25 लाख राख्यांचे औपचारिक सुपूर्त ग्रहण करण्यात आले. या राख्या सीमेवर तैनात जवानांना पाठवण्यात येणार आहेत. विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष पाहुण्यांना राखी बांधून आपले प्रेम आणि सन्मान व्यक्त केला. कार्यक्रमाची सुरुवात भारत माता पूजन करून आणि अमर जवान स्मारकाला पुष्पचक्र अर्पण करून करण्यात आली. त्यानंतर विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतांचे मनोवेधक सादरीकरण केले, ज्यामुळे संपूर्ण सभागृहात राष्ट्रप्रेमाचा जाज्वल्य संचार झाला. या भावस्पर्शी सोहळ्यात CP and Berar society अंतर्गत येणाऱ्या सर्व शाळांचे प्राचार्य, शिक्षकगण व प्रहार miltry स्कूलच्या मुख्याध्यापिका श्रीमती वंदना कुलकर्णी यांची उपस्थिती लाभली. यावेळी लेफ्टनंट कर्नल चेतन आनंद यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधताना सांगितले की आजच्या पिढीतील विद्यार्थ्यांनी आपल्या सशस्त्र दलांप्रती असलेली आत्मीयता आणि आदरभाव पाहून आम्हा सर्वांना अभिमान वाटतो. राखी ही केवळ नाती जपणारी नाही, तर शौर्य, समर्पण आणि एकतेचे प्रतीक ठरू शकते, हे या उपक्रमाने अधोरेखित केले आहे. त्यांनी विद्यार्थ्यांच्या प्रयत्नांचे कौतुक करत त्यांच्यात देशसेवा आणि समाजभान जपण्याचा संदेश दिला. कार्यक्रमाच्या सांगता प्रसंगी मुख्याध्यापिका श्रीमती वंदना कुलकर्णी यांनी सर्व मान्यवरांचे आणि विद्यार्थ्यांचे मनपूर्वक आभार मानले. त्यांनी आपल्या भाषणातून नमूद केले की या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये केवळ देशभक्ती नाही, तर सैनिकांच्या त्यागाविषयी जाणीव निर्माण झाली. ही राखी त्यांच्या भावना पोहोचवणारे अमूल्य माध्यम ठरले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेच्या शिक्षिका मृणाल काटे यांनी केले. समारोप राष्ट्रीय गीताने करण्यात आला, ज्याने उपस्थित सर्वांच्याच मनामध्ये अभिमान, आदर आणि देशसेवेची प्रेरणा जागवली. शाळेच्या संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमाचे कौतुक करत सांगितले की राखी अर्पण हा एक उपक्रम नसून तो विद्यार्थ्यांच्या मनामध्ये देशासाठी समर्पणाची ज्योत प्रज्वलित करणारा संवेदनशीलता, ऐक्य आणि राष्ट्रीयत्वाचा सजीव अनुभव ठरला.
जय प्रहार.
Myself Vandana Kulkarni, CPN Berar Education Society's प्रहार मिल्ट्री स्कूल से आप सभी के समक्ष उपस्थित हूँ और आज हमने राखी अर्पण का ये एक बहुत ही महत्वपूर्ण प्रोग्राम संपन्न किया है, जिसमें चीफ गेस्ट के रूप में उपस्थित थे लेफ्टिनेंट कर्नल चेतन आनंद, APS Kamthi से. हमारे इस उपक्रम में 22 स्कूलों ने बहुत ही हर्षोल्लास के साथ भाग लिया. उसके लिए मैं उन स्कूलों का, प्रिंसिपल्स का, उसके साथ ही अपने पूरे स्टाफ का बहुत बहुत शुक्रिया अदा करती हूँ कि उन्होंने इस कार्यक्रम को सफल बनाने में अपना योगदान दिया. और चेतन आनंद सर ने इस आशा के साथ उन सारे राखी के बॉक्सेस को लेकर गए हैं कि वे गंतव्य स्थान तक उनको पहुंचाएंगे और हमारे सैनिकों तक हमारा प्रेम रूपी संदेश ज़रूर उन तक पहुंचाएंगे. धन्यवाद.
CPN Berar education सोसायटीच्या प्रहार मिलिटरी स्कूलतर्फे आज राखी अर्पण कार्यक्रम घेण्यात आला आणि कामठीच्या पोस्टल डिपार्टमेंटमधून, मिलिटरीच्या पोस्टल डिपार्टमेंटमधून लेफ्टनंट कर्नल चेतन भगत आले होते. त्यांना 22 संस्थांकडून राखी अर्पण करण्यात आली. राखी हे भावा आणि बहिणीमध्ये एक नाजूकसं बंधन आहे आणि जे प्रहरी आमच्या सीमेवर उभे असतात, मला त्याची कल्पना आहे, कारण मी स्वतः 13-14 हजार फुटावर गेलेला माणूस आहे. तर तिथे त्या वातावरणामध्ये जिथे पशुपक्षी दिसत नाहीत, माणूस तर दूरच राहो, तिथे तेव्हा रेशमी धागा पोहोचतो तेव्हा त्या जवानाला कळतं की कोणीतरी आपली बहीण आपली आठवण काढते आहे आणि तो याच आठवणीवर पुढचं वर्षभर जगत असतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, nagpur. 8605245080, 9112079000.